नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोक प्रशासनाचा पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनची जी आपली कन्सेप्टची सिरीज चालू आहे त्यामध्ये आज आपण पाहणार आहे types of authority and bureaucracy, प्राधिकरणाचे authority प्राधिकरण त्याचे आणि नोकरशाही ब्युरोक्रेसी याचे काय प्रकार आहे. वेबरनी, जो आपला मॅक्स वेबर हा एक थिंकर आहे, आपला विचारवंत आहे लोक प्रशासनाचा, त्यांनी काय सांगितलेलं आहे त्याच्याबद्दल ते आपण आज इथे अभ्यास करणार आहे. आपली जे ब्युरोक्रेसी आहे, नोकरशाही आहे, त्याला वेबरियन नोकरशाही म्हटलं जाते. वेबरची नोकरशाही, वेबरियन ब्युरोक्रेसी का असं म्हटलं जाते? कारण आजच्या आपल्या ब्युरोक्रेसीमध्ये, नोकरशाहीमध्ये, भारत असो किंवा जगातले बरेचसे देश आहेत, मोठे मोठे देश, इंग्लंड असेल, अमेरिका असेल, बऱ्याचशा देशांमध्ये जी नोकरशाही तिथे राबवलेली आहे त्या प्रत्येक नोकरशाहीसाठी वेबरनी दिलेले तत्व वापरले जातात, मॅक्स वेबरनी दिलेले, म्हणून त्या नोकरशाहीला वेबरियन ब्युरोक्रेसी किंवा वेबरची नोकरशाही म्हटले जाते. आज आपण ते तत्व पाहणार नाहीये. ज्यावेळेस तुम्ही सबस्क्रिप्शन घ्यायला आपले लेक्चर चालू होतील, ऑफलाईन आपले लेक्चर्स होतील, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीमध्ये वेबर तुम्हाला चांगला एक्सप्लेन करून दिला जाईल. आज जे आपल्याला जे समजून घ्यायचं आहे ते समजून घ्यायचं आहे की वेबरनी सांगितल्यानुसार प्राधिकरणाचे ऑथॉरिटीचे काय प्रकार आहेत आणि ब्युरोक्रेसी नोकरशाहीचे काय प्रकार आहेत. पहिलं पाहूया ऑथॉरिटी काय म्हणतो वेबरच्या हिशोबाने. ऑथॉरिटीचे किती प्रकार आहेत? तीन प्रकार आहेत. वेबर म्हणतो एक आहे पारंपरिक प्राधिकरण, ट्रॅडिशनल ऑथॉरिटी, दुसरी आहे करिश्माई प्राधिकरण, करिस्मॅटिक ऑथॉरिटी, तिसरी आहे कायदेशीर प्राधिकरण, लीगल ऑथॉरिटी. आता पारंपरिक ऑथॉरिटी म्हणजे काय? ही अशी ऑथॉरिटी जी परंपरेने चालत आलेली आहे. जसे आपल्याकडे बरेचसे रिलिजियस गुरु असतात, धार्मिक गुरु असतात, मग त्यांचे मुलं सुद्धा धार्मिक गुरु बनतात. लोक त्या परंपरेने, त्या श्रद्धेने, त्या संस्कृतीने त्यांना ती ऑथॉरिटी देतात. त्यांचं काही सिलेक्शन वगैरे झालेलं नाहीये, पण ते कल्चर आहे, संस्कृतीमुळे त्यांना तो अधिकार मिळालेला आहे. ती झाली तुमची पारंपरिक ऑथॉरिटी. दुसरी आहे करिश्माई प्राधिकरण, करिस्मॅटिक ऑथॉरिटी. यामध्ये आपला जो नेता आहे, आपला जो लीडर आहे, त्या लीडरकडे काहीतरी विशेष शक्ती आहे किंवा ते त्या लीडरकडे काहीतरी वेगळ्या क्वालिटीज आहेत ज्या आम आदमीमध्ये नाहीत असं जनतेला वाटते. इंदिरा गांधी असो किंवा नरेंद्र मोदी असो किंवा नेहरू असो किंवा पुतीन असो, ट्रम्प आहे सध्या अमेरिकेमध्ये, जिथे ज्यांचा करिझमा आहे त्यांना लोकांना असं वाटतं की यांच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे, म्हणून त्यांना ती ऑथॉरिटी मिळत आहे. ओके, तर ती झाली करिस्मॅटिक ऑथॉरिटी. तिसरी आहे कायदेशीर ऑथॉरिटी, लीगल ऑथॉरिटी, कायदेशीर प्राधिकरण. तर यामध्ये काय असते? कायद्याने अधिकार मिळालेले आहेत आणि कायदा सांगेल की त्या ऑथॉरिटीने, त्या प्राधिकारकाने काय काम करावे. नोकरशाही, नोकरशाहीमध्ये काही ती ट्रॅडिशनल नाही आहे, पारंपरिक नाही आहे नोकरशाही की ते परंपरेमुळे त्यांना अधिकार मिळाले नाही. नाही, त्या नोकरशाहीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचा असा करिझमा आहे, असं त्याचं नेतृत्व आहे की लोक भावून गेले त्याच्या नेतृत्वाने, असंही नाही आहे.
मग त्याला जो अधिकार भेटतो कुठून भेटतो? संविधानामधून दिलेल्या तरतुदीतून भेटत आहे, कायद्यातल्या तरतुदीमुळे त्यांना तो अधिकार भेटत आहे. तो झाला लीगल ऑथॉरिटी, कायदेशीर प्राधिकरण. आता या टाइप्समुळे, या प्राधिकरणाच्या प्रकारावरून वेबरनी नोकरशाहीचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. पहिला जो प्रकार आहे तो आहे पैतृक, त्याला पॅट्रिमोनियल म्हटलेलं आहे, पैतृक पॅट्रिमोनियल ब्युरोक्रेसी, नोकरशाही. आता याच्यामध्ये काय असते, पारंपरिक आणि करिश्माई जी अथॉरिटी आहे आपली, त्याला पॅट्रिमोनियल ब्युरोक्रेसी म्हटलेलं आहे, पैतृक नोकरशाही. कारण या नोकरशाहीमध्ये रूल्स रेग्युलेशन्स काही नाही, जस्ट because लोक तुमच्यावर विश्वास ठेवत आहे, ते तुमच्यावर असलेल्या क्वालिटीजमुळे म्हणा किंवा तुम्हाला पारंपरिक संस्कृतीमुळे मिळालेल्या गोष्टींमुळे म्हणा, लोक तुमच्यावर विश्वास ठेवत आहे म्हणून तुमच्या मर्जीनुसार तुम्ही रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉर्म करताय, तुमच्या इच्छेनुसार रूल्स अँड रेग्युलेशन्स तुम्ही फॉर्म करताय. त्याला कायदा नाही, त्याला काही नियम्स नाहीत, फिक्स नियम असं नाही, त्याची काही रिक्रुटमेंट, त्याला निवडणीची काही प्रोसिजर नाही, त्याला काढून टाकण्याची काही प्रोसिजर नाही, लोक प्रश्न विचारू शकत नाहीत. मग असे सिच्युएशनमध्ये हे पैतृक नोकरशाही आहे, पॅट्रिमोनियल ब्युरोक्रेसी, जो वेबर म्हणतो की चांगली नाही. वेबरच्या हिशोबाने चांगली नोकरशाही कोणती? कायदेशीर तर्कसंगत नोकरशाही, लीगल रॅशनल ब्युरोक्रेसी, जी ब्युरोक्रेसी जी कायद्यानुसार चालते. या नोकरशाहीमध्ये, या ऑथॉरिटीमध्ये, या नोकरशाहीमध्ये जे नोकर्स असतील, जे नोकरशहा असतील, ते चांगल्या नियमांनी निवडले जातील, त्यांची एक प्रोसिजर असेल, वैधानिक प्रोसिजर, जसं आपल्याकडे सिव्हिल सर्व्हिसची एक्झाम होते, प्रॉपर निवडले जातात, ते काढून पण टाकले जाऊ शकतात, ते कायद्याच्या चौकटीत राहून काम करतात, स्वतःच्या मनाने निर्णय घेत नाहीत. ती झाली कायदेशीर तर्कसंगत नोकरशाही, जी वेबरच्या हिशोबाने परफेक्ट नोकरशाही म्हणजे ही नोकरशाही. आणि वेबरनी जे काही तत्व दिले ते या नोकरशाहीच्या बेसिससाठी, या नोकरशाहीसाठी त्यांनी ते तत्व दिलेले आहेत, जे आपल्या नोकरशाहीमध्ये फॉलो केले जातात. तर असे वेबरने तुमचे जे प्राधिकरण आहे, ऑथॉरिटीचे तीन प्रकार सांगितले आणि नोकरशाहीचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. धन्यवाद.